संकेतदादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक विद्यालय तारापूर तसेच संकेतदादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनियर कॉलेज तारापूर तालुका पंढरपूर या शैक्षणिक वर्षातील विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न झाला यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तारापूर गावचे सरपंच भारती जगता कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे अखिल भारतीय भटक्या व विमुक्त संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष मचिंद्र भोसले पंढरपूर आय टी आय संस्थेचे प्राचार्य ओंबासे डी वाय महाराष्ट्र संस्थाचालक असोसिएशनचे अध्यक्ष मारुतीराव ठोबळे अकुलुद शिक्षण संस्थेचे संस्थापक भारत पाटील शेख सर यांच्या उपस्थितीत प्रथमता विद्येची देवता सरस्वती यांना वंदन करत प्रतिमेस पुष्पार्ह घालून उपस्थित सर्व मान्यवरांचं दीपप्रज्वलन करण्यात आलं यानंतर उपस्थित सर्व प्रमुख पाहुणे व मान्यवरांचा यथोचित सन्मान सत्कार करण्यात आला यानंतर हर्षदा भोई या लहान मुलीनं केलेला अप्रतिम डान्स व लावणीवर केलेली अदाकारी नृत्यानं उपस्थित उपस्थितांची मनं जिंकली तर मयुरी धोत्रे व तिची सहकारी मैत्रीण यांनी अप्रतिम डान्स करण्यात आला तर या कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक हनुमंत मलाव यांनी आपल्या संस्थेचा लावलेल्या छोट्या रोपट्याचं आज वटवृक्ष होताना दिसतोय असं जातं की एका एका यशस्वी पुरुषाच्या स्त्रीचा हात असतो अगदी याच म्हणीप्रमाणे प्राध्यापक हनुमंत मलाव यांच्या यशस्वीता मध्ये त्यांची पत्नी व संस्थेचे संचालिका सौ लक्ष्मी मलाव यांचा हात आहे यानंतर नावारोपाचे संदेशदादा मलाव व दोन्ही कॉलेजच्या प्राचार्य असलेल्या स्नेहल मलाव यांचाही उपस्थित मान्यवरांच्या हस्ते सन्मान करण्यात आला तर सरकार मान्यताप्राप्त आय टी आय कोर्सेस असलेले संदेशदादा हस्तकला कार्यानुभव शिक्षक विद्यालय व संदेश दादा बांधकाम पर्यवेक्षक सिव्हिल इंजिनिअर यांचा आलेख पाहता वर्षानुवर्षे विद्यार्थ्यांची संख्या वाढत असलेलं दिसून येतं तर या विभागात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी असून येणाऱ्या काळात हस्तकला कार्यानुभव क्षेत्रामध्ये कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रत्येक शाळेत सुवर्ण संधी असल्याचं उपस्थित मान्यवरांनी सांगितलं यावर मार्गदर्शन करण्यात आलं तरी सोलापूर जिल्ह्यासह विविध तालुक्यातील विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक हनुमंत मलावसर यांनी सुरू केलेल्या शिक्षण संस्थेत सहभाग नोंदवण्याचं या यावरजून सांगितलं यावेळी आदर्श शिक्षक पुरस्कार योगेश तोरणेसर यांना देण्यात आला तर उपस्थित असलेल्या विद्यार्थ्यांचे पालक यांचाही सन्मान करण्यात आला तसेच उपस्थित प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या निरोप समारंभावेळी मनोगत व्यक्त केलं गेलं तर यावेळी मागासवर्गीय संस्थेचे अध्यक्ष बंदपट्टे आंबेडकरवादी पुरोगामी परिषदेचे जिल्हाध्यक्ष उमेश वाघमारे तारापूर गावचे जालिंदर शेळके या आजीमाजी ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ज्योती बंदपट्टे व बाबासाहेब प्रक्षाळे यांनी तसेच आभार प्रदर्शन स्नेहा जानकर मॅडम यांनी करण्यात आले आता तुम्ही बाहेर पाडत आहे परीक्षा होते कितलं बाहेर पडल्यावर तुम्हाला काय करायचंय फर्मली ठरवा आम्ही काय करणार उद्देश काय काय शिकलोय तुम्हाला रोजगाराची संधी सांगतो इथं पत्रकार मित्रही उपस्थित आहेत येत्या सव्वीस तारखेला इथे पंढरपूर मध्ये सव्वीस नामवंत कंपन्या येत रोजगार मेळावा आयोजित केला आहे आपण कॅम्पस इंटरव्ह्यू साठी उपस्थित राहा आपलं भविष्य आजमावून बघा अप्रेंटिसची सोय आहे सो परमनंट भरतीसाठी सुद्धा कंपन्या घेणार आहेत आणि तो मेळावा आय टी आय पंढरपूर अकलूज मंगळवेढा मोहोळ आणि टाटा स्ट्राईव्ह यांच्या संयुक्त विद्यमाने इथं आयोजित केलेला आहे त्याचबरोबर सांगतो आत्ता आमच्याकडं हे जे तीन नेते आलेत सरपंच मॅडम हे एक नेते सर्वांच्या संस्थेचे प्रवेश चालू आहेत प्रवेश घ्या शासकीय आय टी आयमध्ये सर्व ठिकाणी प्रवेश चालू आहेत त्याचा लाभ घ्या पण पुढे जाऊन शिकताना आई वडिलांना मात्र विस्कू हो नका पण बऱ्याच ठिकाणी वृद्धाश्रम बघितले आपल्यासारख्या सुशिक्षितांचेच आई वडील तिथे आहेत तीनशे रुपये मजुरी करणाराचे आई वडील त्याच्या घरात आहेत आपण शैक्षणिक दृष्ट्या शिकलो म्हणजे लय मोठे झालो असं नाही सुसंस्कृतरित्या चांगलं घडूया संदेश दादा विठ्ठल रुक्माईला जापा <laughs> तसेच हे भविष्यातलं महात्मा फुले सावित्रीबाई एवढीच विनंती करतो मी कार्यक्रमाची सुरुवात खरं तर सगळ्यांची नावं घेऊन करायला पाहिजे आदरणीय व्यासपीठ हे ते मी नाही केले मी सगळ्यांची माफी मागतो पुनशा इथं व्यासपीठावर उपस्थित सर्वांचे आभार मल्लाव सरांनी आम्हाला इथंपर्यंत बोलवलं आमचा उचित मान सन्मान केला त्याबद्दल आम्ही त्यांचे जाहीर असे आभार मानतो प्रवेश शुभेच्छा देतो पुढील वाटचालीत शुभेच्छा देतो आणि आम्ही तुमच्या लग्नात नव्हतो ते सगळे उपस्थित केले जे तेवढं त्यांचं बघ हे जे कॉलेज उभा केलं कॉलेज उभा करताना मला माझ्या धर्मपत्नी लक्ष्मीबाई मराव व माझे माझा मुलगा नावारूपाचे संदेश दादा या नावाने आम्ही जी शाळा उभा केली त्यांचे मला सतत मार्गदर्शन असतं सतत साथ असते व दोन्ही कॉलेजच्या प्राचार्य माझी मुलगी स्नेहताई मला हे आमचं छोटस कुटुंब आहे आणि या ठिकाणी सरांचा देखील आम्हाला चांगलं सहकार्य असता रोहिणी धोत्रे मॅडम पण चांगलं आपलं मार्गदर्शन चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन केलं साहेबांनी देखील विठ्ठलाचा आता सध्या वारीचा दिवस आहे विठ्ठलाच्या संदर्भात आपल्याला त्यांनी क्लिप म्हणजे सांगितली जी, जी काही माहिती नव्हती ती माहिती करून दिली आणि मुद्दा आमचे डोगळे सरांनी सांगितलं मल्ल सरांच्या पाठ्यक्रमामध्ये आम्ही सतत सतत असतो आणि सतत ते आमच्या पाठिंबा पण फोन करा अधिकारी वर्गांना समजून सांगतात आमच्या आमचे मल्ल सर लाडके मल्ल सर आणि ते तेवढं काम झालंय सर साहेब साहेब त्यांचं ऐकतात साहेब साहेबाविषयी साहेबांना त्यांच्याविषयी खूप मोठा अभिमान आहे मला एकच सांगायचं आहे जर मोठं व्हायचं असेल तर तुमचा विचार बदला विचार बदला म्हणजे तुमचं नशीब बदलेल जोपर्यंत तुमचा विचार ना बदलत नाही तोपर्यंत तुमचं नशीब बदलत नाही आता सांगण्याचा मुद्दा भरपूर बरंच काय मी अनेक गोष्टी धाडसांना बऱ्याच वेळी मी उडी घेतो आणि काय गोष्टी सक्सेस होतात काय गोष्टी अपेक्ष येतात परंतु या या माळावरती जे छोटस रोपट लावलं ती रोपट लावताना मला खूप खूप त्रास झाला परंतु एक मी मागासवर्गाचा माणूस आहे अनेक अनेक मला लोकांनी मला थोडी साथ दिली सहकार्य केलं म्हणून मी आज या ठिकाणी ताटमाने उभं आहे आणि मला सतत माझी ही जी टीम आहे ह्या टीमच्या जीवावर मी अगदी मोठ्यापणाने मी उड्या मारतो आणि मी पुन्हाच मी घाबरत नाही तर मी जास्त काही बोलत नाही तर सर्वांना सर्वांनाच कला शिक्षक या संदर्भात प्रत्येक शाळेवर एक जॉब भेटणार आहे केटीडी शिक्षक बी शिक्षक आणि सिटी शिक्षक आता मी म्हणतो तुम्हाला मला एवढे आम्ही फी घेतो ह्याच्या चोपडी फी होईल कारण जर शिक्षक आता उद्या भरले मराठी शाळेवरती जास्त फी होईल तर मी म्हणा नाही जास्त फी गेला असं म्हणणार नाही कमी फी मध्ये चांगले शिक्षण मी देतो कारण माझा एक रिझल्ट आहे पुणे मुंबई बारामती बीड परळी उस्मान सिंधुदुर्ग कोल्हापूर प्रत्येक मुलालाच मी सांभाळून घेतो त्याच्यामुळे मी जसं विद्यार्थी त्यांना दे माझा वीस वर्षाचा अनुभव आहे मी एका ठिकाणी मुख्यतः आहे मध्यम राजेश्री शाहू महाराज उस्मानाबाद माझे का आमच्या संस्थेचे एक शिक्षक आहेत आंदोलन आमच्या साहेबांचे साथ आहेत त्यांना पण माहित आहे मी राजेश्री शाहू महाराज मध्यम शाळेचा मी मुख्यतः आहे दोन हजार चार पासून माझा जॉब आहे आज वीस वर्षाला मला मी नोकरी करतोय आणि ही स्वतःची कारण शिक्षक असल्यामुळं ह्या क्षेत्रात काय असतं हिचा आगमनत नाही शाळेचा हेडमास्तर चांगला तर शाळा चांगली शाळेचा हेडमास्तर चांगला तर शाळा चांगली हेडमास्तर जर चुकीचा असेल तर शाळा सोडली चुकीची कारण आपल्याला चालवायचं आहे तर चांगलं चालवायचं बरोबर आता मी मला माझ्या संदर्भात बऱ्याच मुलांनी बऱ्याच सहमित्रांनी साहेबांनी चांगलं मत व्यक्त केलं मी काही जास्त बोलणार नाही कारण बराच वेळ होत आला एवढं बोलून साहेबांचं एक असं म्हणणं होतं खरं साहेब साहेबाला माझी एक विनंती आहे आम्ही पालखीची भुई साहेब पालखीची भुई आम्ही पण जाते ना भुयाच आहे आम्ही भुएच आहे आणि मी पालखीच भुई म्हणून आम्हाला आम्हाला मान आहे आणि विठ्ठलाच्या कानामध्ये दुसरं काय दिसलं नसून फक्त माशाचं मासा विठ्ठलच्या कानात आहे त्याचा आम्ही मान करी तो ते आमचं चिन्ह आहे पालखीची भूमिके माशेचे चिन्ह साहेबाचा ते मग भाषणातून सांगायचं राहिलं होतं ना म्हणून त्यात ते माशाचं चिन्ह कुंडलित या संदर्भात उल्लेख केलाय कारण साहेबांना सतत विठ्ठलाचा एक वेळ आहे भजन कीर्तन सतत करतात आणि अशी लोक कधीही कुठं कमी पडत नाहीत ज्याला विठ्ठलाचा वेळ तो कधी कमी पडत नाही धन्यवाद मी माझ्या शब्दाला या तुम्ही सगळेजण आलात माझ्या घराक्रम शोभांडली सर्वांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन जय हिंद जय महाराष्ट्र आज खरोखरच एक छोट्याशा गावामध्ये ग्रामीण भागामध्ये मल्लाव सरांनी जी सेवा उपलब्ध करून दिली आणि शिक्षणाची दार खुली करून दिली त्याबद्दल आपण सरांचे जोरदार टाळ्यामधून स्वागत करावे तर सर म्हणजे एक धडधडती तोप आहे सर म्हणजे एक दडदडती तोप आहे आज छोट्याशा गावामध्ये जर एवढे मोठे इनू तयार करत असतील आणि ते जर एखाद्या शहरामध्ये त्यांनी जर मनात घेतलं तर ते खूप मोठे संस्था चालक होतील आम्ही वेळोवेळी त्यांना संघटनेच्या वतीने त्याचप्रमाणे ओंबासाहेब ओंबासाहेब असतील असे सर्व अधिकारी त्यांना सहकार्य करत असतात आणि त्यांनी जे त्यांच्या संस्थेमध्ये जे अभ्यासक्रम चालू ठेवले आहेत हस्तकला कार्यानुभव शिक्षक प्रमाणपत्र आता नवीन शैक्षणिक धोरण त्यामध्ये प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये हस्तकला कार्यानुभव शिक्षक ही जागा भरली जाणार आहे आता सध्या शेंबटाची आठ लावलेली आहे परंतु एक नवीन शासन निर्णय आम्ही संघटनेच्या वतीने एक आंदोलन करीत आहोत प्रत्येक जिल्हा परिषदला एक शिक्षक हस्तकलेचा एक आट वाला आणि एक बिपेड शिक्षक असं तिन्ही शिक्षक आम्ही प्रत्येक जिल्हा परिषदला भरण्यात संदर्भात एक मोठं आंदोलन आम्ही करत आहोत त्याचप्रमाणे बांधकाम परिषद सारखा पोच जिल्हा परिषद असेल पंचायत समिती असेल नगरपालिका महानगरपालिका इरिगेशन खात असेल बांधकाम विभाग असेल अशा विविध ठिकाणी बरेच विद्यार्थी आज शासकीय सेवेमध्ये आहेत त्याचप्रमाणे काही कोणत्या असतील हा कोर्स केल्यानंतर ठेकेदारीचं लायसन मिळते असे अनेक चांगले फायदे या दोन्ही कोर्समध्ये आहेत तरी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी आणि मान्यवरांनी ह्या संस्थेमध्ये विद्यार्थी पाठवून त्यांना संधीच सोहळ करण्याची संधी द्यावी तीच मनोकामना व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द संपवितो